हे जगज्जननी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कल्यायणी नमस्तुते. अष्टलक्ष्मी नमस्तुते. धनलक्ष्मी नमस्तुते. धान्यलक्ष्मी नमस्तुते. संतानलक्ष्मी नमस्तुते. विजयलक्ष्मी नमस्तुते. बोल दैवडीच्या लक्ष्मी आईचं चांग भले, आईच्या गाडीवानाचं चांग भले. ओम श्री कटिल्य दुर्गा परमेश्वरी मैया की जय. लक्ष्मी मैया की जय. बोल आईच्या गाडीवानाचं चांग भलं. बोल करड कोल्हापूरच्या महालक्ष्मी आई अंबाबाईचा उदो उदो. ओम श्री कटील दुर्गा परमेश्वरी मैया की जय. लक्ष्मी मैया की जय. ओम नमो नारायण. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम विठ्ठल. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पांडुरंग हरी वासुदेव हरी जय जय राम कृष्ण. ओम नमो नारायण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. बोल दैवडीच्या लक्ष्मी आईचं चांग भले. लक्ष्मी मैया की जय. लक्ष्मी मैया की जय. हे माय माझे, आमच्याकडून काय तुमच्या सेवेत चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. क्षमा कर माते, क्षमा कर. आणि ही सेवा तुझ्या सेवकानं केलेली भोळी भाबडी सेवा तुम्ही स्वीकार करा. स्वीकार करा माऊली, स्वीकार कर माय माझे. तुझ्या या भोळ्या भक्ताला माफ कर आई. आम्ही तुला शरण आलो माता माऊली, आम्हाला क्ष क्षमा कर आणि ही भोळी भाबडी सेवा भक्ती स्वीकार करून घे. स्वीकार कर माय माझे, स्वीकार करा माऊली, स्वीकार करा.